चांगलं सायलेन्स टेम्पल कन्व्हेन्सन आहे त्याला आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडूजी पण येणार आहेत मी स्वतः देखील आलेलो आहे काय मुख्यमंत्री देखील येणार आहेत या टेम्पल कन्व्हेन्शनच्या माध्यमातून देशभरातली जी आपली मंदिरं आहेत त्याचं व्यवस्थापन योग्य प्रकारे व्हावं त्याच्या परंपरा योग्य प्रकारे चालाव्यात आणि मंदिरं ही ज्ञानाची केंद्र व्हावीत अशा प्रकारचा प्रयत्न आहे आमचे प्रसाद लाड यांनी याच्यामध्ये खूप पुढाकार घेतलाय म्हणून त्यांचे मी अभिनंदन करतो आणि त्याच निमित्ताने आज भगवान बालाजींचं दर्शन घेण्याची संधी मिळाली आपल्याला माहिती आहे की भगवान बालाजी जे आहेत ते सर्वांच्या मनोकामना पूर्ण करतात सर्वांना भरभरून आशीर्वाद देतात त्यामुळे पहिल्यांदा तर त्यांनी जो आशीर्वाद निवडणुकीत दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानलेले आहेत आणि पुढे आपलं राज्य योग्य प्रकारे चालावं या दृष्टीने त्यांनी शक्ती द्यावी असे आशी आशीर्वाद मागितलेले आहेत